जिल्हा परिषद परिसरातील संघटना कार्यालय येथे संघटनेची महत्त्वपूर्ण सभा 1 नोव्हेंबर 2025 रोजी शनिवार रोजी सकाळी 11 वाजता संपन्न झाली आहे. या सभेचे अध्यक्षस्थान पंकज गुल्हाने यांनी भूषविले असून सभेत संघटनेचे सचिव संजय राठी, उपाध्यक्ष तथा सचिव गजानन कोरडे, राज्य प्रसिद्ध प्रमुख हेमंत येवले, कोषाध्यक्ष श्रीकांत मेश्राम तसेच सर्व पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध विभागातील कर्मचाऱ्यांच्या वेतनातील विसंगती दूर करण्यासाठी आणि पदांचं पुनर्वर्गीकरण करण्यासंदर्भातील सविस्तर चर्चा यावेळी झाली. शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आलाय. आगामी वर्षातील बैठका, अधिवेशन, प्रशिक्षण कार्यक्रम व सामाजिक उपक्रम यांचं नियोजन निश्चित करण्यात आलंय. मागील कालावधीतील जमा खर्चाचा तपशील सादर करण्यात आला असून सभेतील एकमताने मंजूर करण्यात आलाय. सन 2005 नंतर अनुकंपावर नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी उच्च न्यायालयात जाण्याबाबत चर्चा झाली आहे, तर इच्छुक सदस्यांनी याला सहमती दर्शवली आहे. अध्यक्षांच्या परवानगीने संघटनेच्या सामाजिक उपक्रमांवर व राज्य अधिवेशनाच्या तयारीवर चर्चा करण्यात आली असून सभेत ठरविण्यात आले की राज्य अधिवेशन व सामाजिक उपक्रमांच्या आयोजनासाठी प्रत्येक सदस्याकडून 5000 रुपये लढा निधी गोळा करण्यात येईल. या निर्णयाचे सर्व उपस्थित सदस्यांनी स्वागत केलंय. सभेत श्रीमती संपदा ढगे यांच्याऐवजी कुमारी अमिषा सिंगलवार, वरिष्ठ सहाय्यक पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर यांची प्रसिद्धी प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सर्व सदस्यांनी एकमताने या नियुक्तीस मान्यता दिली. सभेत पंकज गुल्हाने, संजय राठी, गजानन कोरडे, हेमंत येवले, श्रीकांत मेश्राम, निलेश तालन, विजय कविटकर, विजय कोठाळे, प्रवीण जिस्कार व अन्य मान्यवर व पदाधिकारी तसेच सदस्य उपस्थित होते. Bureau report, RCN news.